आता त्याचप्रमाणे आपण बघू की एकादश भाव, एकादश भावामध्ये म्हणजे लाभ भाव आपण असे म्हणतो त्याला, तर त्यामध्ये जर रवि असेल तर काय फळ देतो. आता लाभ भावातून म्हणजे एकादश भावातून आपण काय बघतो, तर सर्व प्रकारचे लाभ बघतो. जे पण काही आपल्याला लाभ होणार आहे ते सर्व प्रकारचे लाभ हे आपण एकादश भावापासून बघत असतो. त्यानंतर इथे मोठा भाऊ, या एकादश भावातून आपण मोठा भाऊ पण बघतो. परत आपलं फ्रेंड सर्कल, मित्र कंपनी, ही मित्र कंपनी सुद्धा आपण एकादश भावावरून बघत असतो. तर एकादश भावामध्ये जर विचार केला, एकादश भावामध्ये जर रवि असेल तर अशा व्यक्तींना नोकरी व्यवसायात व राजकारणातून मोठ्या प्रमाणात लाभ प्राप्त होतो. म्हणजे एक तर जर जॉब करत असेल, नोकरी करत असेल किंवा कोणत्याही प्रकारचा व्यवसाय करत असेल तर अशा लोकांना भरपूर आणि चांगल्या रीतीने त्यांच्या नोकरीत असो किंवा त्यांच्या व्यवसायात असो चांगल्या प्रमाणे लाभ होताना आपल्याला मिळतो. त्यांना सर्व सुखे मिळतात. जे भौतिक सुखे जे असतात हे सर्व प्रकारचे सुखे त्यांना मिळताना आपल्याला दिसतात. आणि हे लोक आहे ना फार महत्वाकांक्षी असतात. महत्वाकांक्षी म्हणजे कसं, कोणती गोष्ट करायची म्हणजे करायची आणि मी ही करणार आणि प्रत्येक वेळेस नवीन काहीतरी करण्याची आवड ही त्यांच्यामध्ये आपल्याला दिसून येते. अधिकारी वर्गामुळे कामे होत आहे त्यांचे, म्हणजे यांच्या कामामध्ये जे पण अधिकारी वर्ग असेल या वर्गांचा चांगल्या याच्यामुळे आणि चांगल्या डायरेक्शनमुळे बऱ्याच वेळा कामं होताना दिसतात आपल्याला यांचे. सामाजिक कार्यात पुढे त्यांना चांगल्या प्रकारे यश मिळतं. का आता बघा, आपण रवीपासून मान, मर्यादा, पद, प्रतिष्ठा, सन्मान या सगळ्या गोष्टी बघतो आणि रवी जर लाभ भावात असेल, एकादश भावात असेल तर या प्रकारच्या सगळ्या गोष्टींचा लाभ हा त्यावेळेस जातकाला होताना आपल्याला दिसतो. त्यामुळे कोणत्याही कामात त्यांना यश मिळतं. मोठा भाऊ, मित्र यांच्याकडून लाभ होतो. म्हणजे यांचे जे मित्र कंपनी असेल, फ्रेंड सर्कल असेल तर यांच्याकडनं यांना चांगल्या प्रकारे लाभ होताना दिसतो. तर बघा, फ्रेंड सर्कल कसं असतं की एक प्रकारचं सगळेच म्हणतात आम्ही मित्र आहे, आम्ही मित्र आहे, पण वेळ प्रसंग जर आला, काही अडचणीचा सामना आला तर कोणीच कोणाला कामं येत नाही. फ्रेंड सर्कल फक्त आपले व्हॉट्सअप ग्रुपला आपल्याला जेवढे ऍक्टिव्ह दिसतात तेवढे प्रत्यक्षात आपल्याला आपल्या कामात न येताना दिसत नाही.
का पण यांच्या बाबतीत तसं नसतं. ज्यांच्या एकादश भावामध्ये म्हणजे लाभ भावामध्ये जर रवि असेल तर यांना फ्रेंड सर्कल चांगल्या प्रकारे तर असतंच असतं, पण ते यांना मदत करणारं हे असतं. आणि त्यानंतर यांच्या मोठ्या भावाकडनं यांना खूप लाभ होतो. म्हणजे बघा, कधी कधी भावाभावाचं पण बालपणी ठीक असतं एक मॅच्युअर वयापर्यंत, पण नंतर पुढे बघतो की भाऊच भावाचा असा दुश्मन बनतो. पण यांच्या बाबतीत तसं नाही. यांना जर मोठा भाऊ असेल तर त्या मोठ्या भावाकडनं नेहमी लाभ होताना यांना आपल्याला दिसायला मिळतो. आता या व्यतिरिक्त जर रवि जर बिघडला असेल तर काय होईल? तर सर्वच गोष्टीमध्ये आवक कमी होते, व्यवसायात आवक कमी होते, नोकरीमध्ये परेशानी होते आणि जे जे लाभ भेटत होते आपल्याला रवि पॉझिटिव्ह असताना किंवा चांगला असताना ते सगळं आपल्याला काही ना काही प्रमाणात निगेटिव्ह स्वरूपात इथे आपल्याला बघायला मिळतं. त्यानंतर मोठा भाऊ, मित्र यांच्याकडनं फसवणूक होण्याची संभावना असते. म्हणजे मित्राकडनं किंवा मोठा भाऊ यांच्याकडनं अशा व्यक्तींची फसवणूक होताना आपल्याला दिसते ज्यांच्या कुंडलीमध्ये एकादश भावामध्ये रवि असेल तर अशा व्यक्तींच्या, आणि तो जर बिघडला असेल तर अशा व्यक्तींच्या मित्र कंपनीकडून किंवा मोठा भाऊ यांच्याकडून आपल्याला नेहमीच फसवणूक होताना दिसते. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यांची महत्वाकांक्षा कधीच पूर्ण होत नाही. फार विलंब लागतो कोणत्याही कामाला. मनात जे ठेवून ठरवलेलं असतं ते जे करायला गेले आणि त्यात जर 11व्या भावात म्हणजे एकादश भावात जर रवि असेल आणि तो जर बिघडला असेल तर याची महत्वाकांक्षा पूर्ण होत नाही. खूप स्ट्रगल होतो. एक मनात एक विचार करून ठेवलेला असतो की हे करायचं ते करायचं, पण असं कोणत्याही प्रकारे चांगलं होताना आपल्याला तिथे बघायला मिळत नाही. त्यामुळे यांची महत्वाकांक्षा ही अधुरीच असते किंवा अपुरीच असते किंवा ती पूर्ण होताना बऱ्याचशा प्रकारे संकटांचा सामना यांना करावा लागतो.